सविस्तर रिपोर्ट पाहणार आहोत. Dahi handi उत्सवाला अवघे पाच दिवस राहिले आहेत, पण त्याआधीच एक दुःखद घटना दहिसरमध्ये घडली आहे. दहीहंडीचा सराव करताना बाल गोविंदा महेश जाधव याचा मृत्यू झालाय. महेश सोबत नेमकं काय घडलं बघूयात या रिपोर्टमधून. दहीहंडी उत्सवाला अवघे पाच दिवस राहिले आहेत, मात्र त्याआधीच दहीहंडीच्या सणाला गालबोट लागलंय. दहीहंडीच्या सरावादरम्यान एका बाल गोविंदाचा मृत्यू झालाय. दहिसरच्या केतकीपाडा परिसरात रविवारी रात्री हा सगळा प्रकार घडलाय. नवतरुण गोविंदा मंडळाचा सराव सुरू होता. मंडळाचा बालगोविंदा महेश जाधव वरच्या थरावर चढला, मात्र तोल गेला आणि त्यामुळे तो सहाव्या थरावरून जमिनीवर कोसळला. महेशला झेलण्याच्या आत तो जमिनीवर पडला. त्याला उपचारासाठी दहीसर पूर्वेच्या प्रगती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी मंडळाविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती दहीसर पोलिसांनी दिली आहे. सराव करताना मंडळाने सुरक्षेच्या उपाययोजना करणं आवश्यक होतं, मात्र तशी कोणतीच काळजी मंडळाने घेतली नव्हती. गोविंदा पथकाच्या निष्काळजीपणामुळे आज एक घर उद्ध्वस्त झालंय.
त्यांच्या घरातला मोठा मुलगा होता, अकरा वर्षाचा होता. आणखीन काही दिवसांनी तो कमवायला लागला असता. त्यामुळे त्यांच्या आई वडिलांचा सगळ्यात मोठा आधार होता तो. फार दुःखद घटना झालेली आहे, त्याबद्दल मला अतोनात दुःख झालेलं आहे. माझ्या मतदारसंघामध्ये राहतो, प्रचंड गरीब फॅमिली आहे. तुम्ही बघितलं असेल परिस्थिती कशी आहे ती. मी त्या मंडळातल्या सर्व प्रमुखांना सांगू इच्छितो, अशा लहान मुलांना आपण गोविंदावर चढवू नये. कोर्टाच्या नियमाचं पालन करा.
दहीहंडीचा उत्सव जगभरात प्रसिद्ध आहे. मुंबईतील हजारो गोविंदा पथकं मुंबईभर फिरून उंचच उंच थरार रचत असतात. अनेक नेते मंडळही दहीहंडी स्पर्धांचं आयोजन करतात. बक्षिसांची चढाओढ असते. कोण सात थर लावतं, कोण आठ थर लावतं, तर कोणी नऊ थर लावतं. पण या चढाओढीमध्ये दरवर्षी शेकडो गोविंदा जखमी होतात, काही जण जीवाला मुकतात. पण या गोविंदांच्या सुरक्षेसाठी काहीच ठोस निर्णय घेतले जात नाहीत. ही परिस्थिती बदलणं फार गरजेचं आहे. काळासोबत या साहसी खेळाला सुरक्षेची जोड देणं गरजेचं आहे. Bureau report, N D T V Marathi.